शब्दकोडे भाग नऊ. पहिलं, आकडा, संख्या, नाटकाचा प्रमुख विभाग. याचं उत्तर आहे अंक. दोन, पाप, वाईट कर्म. याचं उत्तर आहे पातक. तीन, छडा, ठावठिकाणा. याचं उत्तर आहे मागमूस. चार, फाजील, व्यर्थ गर्व. याचं उत्तर आहे दुराभिमान. पाच, ऐकण्यासाठी उत्सुक होणे. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा. याचं उत्तर आहे कान टवकारणे.